कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
राज्य परिवहन महामंडळाने केलेल्या एस टी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेना उबाठा किसान सेनेच्या वतीने एकोणतीस जानेवारी रोजी वरवट बकाल बस स्टॉपवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रात महायुती सरकारने अव्वाच्या सव्वा एस टी भाडेवाढ केली असून या भाडेवाढीने शेतकरी, गोरगरीब लोकांचे कंबरडे मोडले. ही भाडेवाढ तात्काळ रद्द व्हावी या मागणीसाठी हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी जय भवानी जय शिवाजी हा आवाज कुणाचा? शिवसेनेचा. एस टी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे, अशी कशी होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही, अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी वरवट बकाल बस स्टॉपवर एस टी थांबवून झालेली जुलमी भाडेवाढ रद्द करण्याची मागणी केली. यावेळी पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. आंदोलकांमध्ये अमोल ठाकरे, शिवसेना किसान सेना तालुका प्रमुख अजय घिवे, युवा सेना विधानसभा संघटक धनंजय अवचार, भगवान पवार, सुनील मुकुंद, शिवाजी आढाव, माजी युवासेना तालुका प्रमुख रामदास मोहे, उपतालुका प्रमुख किसान सेना विशाल बकाल, नंदू आढाव, गजानन वानखडे, अतुल बांगर, संजय ठाकूर, गजानन गोल्हर, मनोज आवारे आदी शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी स्वप्नील देशमुख.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.